राज ठाकरे यांच्या मनसेला आम्ही का रामराम ठोकला, सांगत आहेत मनसेचे पदाधिकारी. पाहूया सविस्तर बातमी.
आम्ही 2006पासून पक्षामध्ये कार्यरत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे पक्ष संघटना वाढवणं हे साहेबांनी आम्हाला ज्या प्रकारे पक्ष संघटना वाढत गेली 2015-16पर्यंत की आम्ही त्याच्यात पूर्णपणे आमचा हातभार होता. प्रभागामध्ये 2010ला आम्ही निवडणूक लढलो, आम्ही जिंकलो. टू सिटिंग दोन टाईम ज्या नगरसेविका होत्या निवडून येणाऱ्या, त्या मंगलाताई सुळे यांनाही आम्ही पाडलं त्या ठिकाणी, भले 100-150 मतांच्या अंतराने. त्याच्यानंतर 2015ला आम्ही स्वतः उभा होतो. 2015ला सुद्धा भल्या भल्यांना इथे 500 मतं मिळाली. त्या ठिकाणी आम्ही आमच्या वॉर्डमध्ये 1000 मतं घेतली, जेव्हा मोदी लाट होती त्यावेळेस. पण गेल्या काही वर्षामध्ये जे काही राजकारण आणि जे काही बदलत्या भूमिका आहेत, बदलत्या भूमिकांमुळे आम्हाला लोकांना आणि आम्हाला कार्यकर्त्यांमध्ये दुफळी निर्माण होते आणि कार्यकर्त्यांना तोंड देणं कठीण होत चाललेलं. सतत चार चौघं प्रश्न विचारतात, मतदार प्रश्न विचारतात. मग त्यावेळेस त्यामुळे आम्ही काल साहेबांच्या याच्यानंतर एक डिसिजन घेतला. राजकारणात आलेलो साहेबांमुळे, त्यामुळे आत्ता आम्ही सध्या तरी राजकारणाला आम्ही रामराम करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.